आता अर्थात तुम्ही जास्त वेळ घरात कमी आणि सेटवर जास्त असता आणि सेटवरती खूप दिग्गज लोक आहेत, खूप सिनियर लोक आहेत, त्यांच्याशी तुमची बॉन्डिंग कशी आहे रे?
हं. हो.
म्हणजे ती मैत्री आहे त्यांच्यासोबत पण,
हो, हो, हो.
हां.
किंवा त्यांच्याकडनं ते सामावून घेणं कसं असतं की अरे नाही अपना बच्चा है, अपना लडका है, असं ते त्यातला एखादा मला छोटे छोटे काही किस्से ऐकायला आवडतील की ही मंडळी मोठी आहेत वयानं म्हण, अनुभवाने म्हण, पण ती आमच्यासोबत आमच्यासारखी होऊन वागतात, असा एखादा किस्सा मला ऐकायला आवडेल दोघांकडनं.
हो. हं.
सगळेच तसे आहेत. कधीच कोणी असं कोणाला असं हे नाही करत. सगळ्यांना सामावून घेतात.
हं.
काही असू दे. मग तो असं चालत जरी जात असेल आणि गप्पा चालू असेल तरी त्याला ये ना भाई, काय कुठे चाललायस?
हा, पण ती पण एक यारी आहे ना, कारण की शेवटी आपल्याला
काम हां.
हो, हो, हो.
त्याचं दडपण असतं, कारण की आपण नवीन असतो.
हां. पण नाही ते कधीच जाणवून नाही दिलं कोणीच.
हो, हो. आणि मी सुरुवातीला पण की आम्ही काम करत असताना आता ह्याने मगाशी सांगितलं तसं, की असं कोणी जाणवू देतच नाही, की तुम्ही नवीन आहे. "अरे होईल रे, करशील तू करशील." ह्या ह्या लेव्हलला ते रिलॅक्स करतात आपल्याला.
मग कुटुंबासारखंच की म्हणजे सगळे आमच्यापेक्षा खूप मोठे आहेत. तर ते सगळे की कराल तुम्ही, तुम्ही करणार, करून करून तुम्हाला सापडेल, करून करून गोष्टी होणार, तुम्ही करत राहा.
हं. कारण
हे जे सतत सपोर्ट करतात ना ह्या गोष्टीत, तर ते खूप भारी वाटतं. मला सांगायला आवडेल की अरुण दादा, प्रभा दादा, समीर दादा, नमाताई, प्रसाद दादा हे खूप मोठे आहेत आमच्यापेक्षा, कामाने, वयाने सगळंच. पण ते कधीच ह्या गोष्टीचं आम्हाला हे नाही जाणवू देत की आम्ही मोठे आहोत, अजिबात नाही. म्हणजे अरुण दादा आणि प्रभा दादा तर स्वतः आम्हाला सांगतात की आमच्या तालमी तुम्ही घ्या, चालेल,
क्या बात आहे.
हो.
किंवा तुम्ही आमचं पाठांतर करून घ्या, किंवा काय चुकलं तर सांगा, काय चुकलं, कसं चुकलं, किंवा काय सरांनी सांगितलं होतं इथे ते मला तुम्ही सांगा. तर हे खूप भारी आहे. आणि ते ना ते ऐकतात की सर दादा इथे हे असं होतं किंवा हे जर चुकलं दादा, हे आपण असं सांगितलं ना की ते
हं. ऐकतात.
म्हणजे आपल्यासाठी पण ही केवढी मोठी शिकायची प्रोसिजर
एक्सेप्ट करतात की अच्छा हा
हो, हो, हो.
आहे की इतकी मोठी माणसं आपल्याला,
शिकण्यासारखं आहे की. आणि मुळात ना सगळे ना इथे ना कामाला पहिलं प्राधान्य देतात की काम छान झालं पाहिजे, मग ते कसंही असो, मग कोणी सोबत असो कोणी नसो, किंवा कोणी आता समज अरुण दादा मी आणि हा स्किटमध्ये असेल तर ते आमच्या सोबतचे होतात, ते आमच्यातले होतात आणि ते पण त्यांचे अनुभव सांगतात किंवा ते पण सांगतात की तू असं कर, तू असं केलंस तर बघ त्याची मजा जास्त
हो. हं. झेलवतात ते. होय, हो.
क्या बात आहे,
येईल, किंवा त्यांना जास्त माहिती आहे त्या गोष्टी, आम्ही शिकतोय
हो.
खरंय.
पण ते सांगतात की ह्या शब्दावर तू असं जोर दिलास की त्याची गंमत अशी बाहेर येईल. तर ह्या गोष्टी खूप शिकण्यासारख्या आणि इथे ते कधीच जाणवत नाही की कोणी हा
कुटुंब आता ह्या मैत्रीचं कुटुंब झालंय खऱ्या अर्थाने.
हो, हो.
पण बने मला आतून एक असं कळलंय तुझी आणि वनिताची पण एक वेगळीच यारी आहे, म्हणजे तुमचं एक वेगळंच बॉन्डिंग आहे आणि जेव्हा सगळ्यांचं काहीतरी वेगळं सुरू असतं तेव्हा तुझं आणि तिचं काहीतरी वेगळं सुरू असतं, हे मी खूप जणांकडनं ऐकलंय.
हो हो आम्ही डेंजर, आम्ही काही आम्ही
पण हे काय तुमच्यातली यारी मला या निमित्ताने ऐकायला आवडेल, तुझा आणि वनिता.
वनिताने मी एक तर तिला वने बोलतात, ती मला बने बोलतात, तर बऱ्याचदा ना उलटच मी ऐकतो, म्हणजे वने बोललं की आम्ही हाक देतो की अरे तुला नाही तिला हाक देतो, असं ते बऱ्याचदा आमचं होतं.
हं.
आणि वनिता कोकणातली, मी कोकणातली, तर आम्ही म्हटलं की अशी काय बाय कशी आहेस, मग ती काय बाबा कुठे, आम्ही असेच गप्पा मारत आम्ही त्या झोनला असतो.
क्या बात आहे.
मग ती कोणीतरी खोडी काढणार, मग मी तिला सापडलो की मग आपण दोघं मिळून त्याची खोडी काढूया किंवा आपण त्याची मस्करी करूया, मग आमचं हे चालू असतं वनिताचं. आणि ते सोफ्यावर असलं की मग आम्ही दोघं भेटलो की मग
हं.
सोफ्यावरच्या तर म्हणजे आम्ही ते
तिकडे तिकडे
<chuckles>
ऐकलंय.
आम्ही चालूच असतो की ह्याला दिवस, त्याला त्रास दे.
<laughs>
अरे कारण ना 2 स्किटच्या मध्ये ना बऱ्यापैकी थोडा वेळ जातो, मग तिथे बसून काय करणार, मग आजूबाजूच्याला त्रास दे.
काय करणार?
पण इथे सगळे ना स्पोर्टिंगली घेतात. मला ते जास्त आवडतं की मी जरी श्यामदारला काय बोललो ना तर तो रागवत नाही त्या गोष्टीत, तो मस्करी म्हणून घेतो. त्याला काही बोललो, मस्करी केली कशावरून, तर तो रिॲक्ट नाही होत. किंवा कोणी, मी उदाहरण दिलं श्यामदाचं, पण ती मजा जास्त आहे की कोणी
हं.
खरंय.
असं अंगाला नाही लावून घेत, तेवढ्या पुरतं मस्ती मजा.
हं.
तर त्यामुळे ना आम्हाला पण मजा येते करायला. सो ह्या वातावरणात सगळं असतं.
अगदी. पण असं होऊ नये कधी, पण तुमच्यात कधी भांडण झालंय का? किंवा असा कुठला किंवा तसं झालं तर काय?
नाही. नाही असं नाही.
भांडण नाही, वाद होतात.
हां.
ना.
वाद होतात एखाद्या गोष्टीवरून, तर मग ते चांगले वाद असतात, मग ते हेल्दी असते, हेल्दी
विचारांचं भांडण.
हो, हो, हो.
विचारांचं आमच्या रूम मध्ये बऱ्याचदा होतात.
बर्थडेचं स्किट होतं एक. एक वाढदिवसाचं स्किट होतं प्रसाद दादाचं.
हा.
तर त्या स्किटमध्ये आम्ही एकत्र होतो.
हो
पहिल्यांदा एकत्र आला त्या
पहिल्यांदा
हो हो.
स्किटमध्ये.
एकत्र होतो. म्हणजे कारण की पहिलं स्किट माझं जे झालं इथलं सेटवरचं ते गौरव मालनकर म्हणून आहे, तो पण मित्रच आहे आमचा.
हां.
हा, शिवाली सर.
तो होता आणि शिवाली. तेव्हा ते कॉम्पिटिशन सुरू होत्या.
Correct correct.
त्या दरम्यान त्यांच्या स्किटमध्ये मला एक एंट्री दिली होती. ते माझं पहिलं स्किट.
ओके.
त्यानंतर मग दुसरं स्किट झालं ते ते झालं. श्यामदादा त्याच्यात होता, आपण होतो.
हो, बरोबर बरोबर, करेक्ट.
ते बर्थडेवाला स्किट. त्या स्किटमध्ये मग आम्ही एकत्र होतो.
पण दोघांपैकी कुणालाच वाटलं नव्हतं आपण हास्य जत्रेत अभिनय करू कधी?
नाही,
म्हणजे अभिनयासाठी तुम्ही दोघेही आलाच नव्हता
हां, नाही.
काय माहीतच नव्हतं,
तिथे.
नाही, नाही.
हे काहीच माहित नव्हतं.
हं.
कारण जे कामासाठी जे आलं होतं ना ते काम पहिलं होतं.
हं.
आमच्या डोक्यात ह्या गोष्टीच नव्हत्या. कारण जे आजची जबाबदारी आहे आपल्यावर ते चोख पार पाडणं हेच डोक्यात होतं की आपल्याला.
आणि मग तुझा अभिनयाचा पहिला दिवस कुठला होता की चला आता तुला स्टेजवरती यायचंय?
पहिलं स्किट आठवतंय मला, त्यात समीर दादा, विशाखाताई, गौरव आणि मी होतो. आणि पहिल्या स्किटला ही तीन मोठी माणसं माझ्यासोबत, आणि मला एवढं दडपण आलं होतं की मी, कारण रिडिंगलाच मी घाबरलो होतो, मी थरथरत होतो. तेव्हा सर म्हणाले की अरे काय नाही, तू बिंदास वाच, घाबरू नकोस, लिहिलंय तेवढं फक्त वाच, आम्ही सांगू काय असेल तर, तू फक्त बिंदास ते वाच, मग आम्हाला कळेल. मला कळेच ना, आपण माहिती आहे ना पटकन हे होतो, आपल्या कोणी जरा ओरडलं तरी आपण लगेच घाबरतो किंवा आपल्याला ते
घाबरायला होतं.
हां, हां, हां.
दिसतं चेहऱ्यावर किंवा डोळ्यात की अरे हा घाबरला किंवा गेला, किंवा आपण गेला गेला हा गेला,
कॉन्शियस होतो आपण. हो, हो.
हां, ते होतं कधी-कधी असं.
<chuckles> ते लगेच कळतं आपल्याला. तर तसं माझं झालं. तर सरांना ते कळलं की हा घाबरलाय. सर बोलले घाबरू नकोस, चुकलास तरी चालेल, पण तू बिंदास कॉन्फिडन्सने वाच ते. तर मी ते विनायक बोलला, विनायकच होता बाजूला, तो बोलला वाच काय नाही, बिंदास वाच. मी वाचलं. तर सर म्हणाले चांगलं वाचतोस की, एवढं का घाबरतोस मग? म्हणलं, नाही सर, एवढ्या लोकांसोबत आपण काय, त्याला असं काय नाही, काम म्हणून बघ त्याकडे, सोबतचे आहेत ते मोठेच आहेत, पण त्यावेळेला तू काम म्हणून कर, ते सांभाळून घेणार सगळे तुला.
हं. हं. हं.
तर मला तेव्हा जरा बरं वाटलं. आणि स्किटच्या वेळेला मी विंगेत उभा होतो आणि तेव्हा मी खूप घाबरलेलो, मी सारखं पाणी पित होतो. गौरव बोलतो अरे काय झालं? अरे काय ना, मला भीती वाटते, मला कळत नाही. अरे बोलतो काय नाही होईल, टेन्शन नको घेऊ, फक्त बिंदास कॉन्फिडंटने कर स्टेजवर, घाबरू नकोस. मग तेव्हा समीर दादा आला आणि त्याने मला अशी मिठी मारली. तो बोलला की
क्या बात है!
हां, वाह, वाह!
घाबरू नको, होणार, चुकलास तरी ना कॉन्फिडन्सने चूक चालेल, पण तू घाबरून करू नकोस. बोललो ठीक आहे आदम, मी माझ्या परीनं जेवढं जमेल तसं मी करेन, तुला बस एवढंच कर. आणि ते स्किट खूप भारी झालं होतं. ते शूटिंगचं स्किट होतं, लोला बनियांचं स्किट होतं ते थंडीतलं, ते पहिलं स्किट होतं.
हां. हो, हो. आलं लक्षात.
मग परफॉर्म केलं ते पहिलं. आणि एक स्किट होतं ज्यात हॉरर स्किट होतं प्रसाद दादा आणि नमाताईचं, त्यात त्या भिंतीतनं असे हात काढले होते आम्ही बाहेर.
ते हां, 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 हां.
ते
आणि I guess तुला तेव्हा स्टेजवरती
टायमिंगवर. हो, हो,
हा
बोलावलं होतं सईने.
हो.
तेव्हा पहिल्यांदा स्टेजवर आलो होतो आणि
सईने तुला स्टेजवरती.
हो, हो.
परफॉर्म केलं ते पहिलं स्किट ते समीर दाचं.
दत्तू, तुझं पहिलं स्किट?
हो, सांगितलं गौरव
हां, तेच.
हा
सोबतचं, गौरव आणि शिवाली सोबतचं ते.
ओके. त्याच्यात माझ्या अंदाजे तुझी वेटरची भूमिका होती.
वेटरची भूमिका होती.
वेटरची भूमिका
हा करेक्ट.
हो, हो.
होती.